नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एकदम सोप्या पद्धतीचे modak बनवणार आहे. साचा न वापरता किंवा कळ्या न पाडता एकदम छान असे डिझाईनमध्ये modak बनवणार आहे. बघू शकता, एकदम आकर्षक असे modak आहेत. यासाठी सुरुवातीला मी मोदकाच्या मधलं सारण बनवणार आहे. यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 10 ते 15 मिनटं ह्याला असंच भाजायचे कमी गॅसवर. आता थोडंसं भाजलेलं आहे, जास्त काळपट भाजायचं नाही. आणि याच्यात मी 1 वाटी गूळ टाकलेला आहे, तर 1.5 वाटी खोबरं घेतलेलं आहे मी सुकं. यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ वितळेपर्यंत असंच हलवत राहायचे चमच्यानं. थोडंसं वाटलंच तर थोडं पाण्याचं किंवा दुधाचा 1-2 चमचे टाकायचे. विलायची पावडर टाकायचे. आता इथं मोदकाच्या मधलं सारण तयार झालेलं आहे, बघू शकता. तुम्हाला जर थोडंसं सुटसुटीत वाटलं तर थोडं दूध टाकायचे किंवा पाणी टाकलं तरी चालते. आणि इथं तयार झालेलं आहे, बघू शकता. तर ओलं नारळाचा उपयोग न करता मी असं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि मधलं सारण बनवलेलं आहे. एका वाटीत काढून ठेवायचे. आणि इथं मी साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ, कलर घेतला आहे, तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतले. आणि इथं 1.5 वाटी पाणी घेणार आहे मी. ज्या वाटीनं पीठ घेतले त्या वाटीनं 1.5 वाटी पाणी. आता इथं मी पाणी घेतलेलं आहे एका वाटीत मोठ्या. कढईत टाकायचे आणि उकळी येऊ द्यायचे. सर मीठ टाकायचे याच्यामध्येच. तूप टाकायचे अर्धा चमचा. तूप टाकलेलं आहे मी अर्धा चमचा. तर खाण्याचा कलर टाकलेला मी ऑरेंज कलर. पाण्याला उकळी आल्यावर गॅस कमी करून याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर ही प्रोसेस झटपट करायची, कारण गाठी होण्याची शक्यता असते. आता एकदम छान आणि मुलायम असं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. आता इथे पीठ तयार झालेलं आहे.
आता एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. थोडंसं मी भांड्याला खालच्या बाजूला तूप लावलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पीठ काढून घ्यायचे. पीठ छान असं हाताला थोडंसं तूप लावून मऊ करून घ्यायचे. हाताला जर चटके बसत असतील तर ग्लासनं किंवा चमच्याने एकजीव करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं मळून छान तयार झालेलं आहे मऊसूत. तर मी असं लिंबा एवढा आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि आता modak बनवायचे. थोडंसं हाताला तूप लावलेलं आहे. तर आता याची पारी तयार करायची आणि ह्याच्यामध्ये एक चमचाभर मोदकाचं सारण घालायचे आणि बंद करून घ्यायचे. मोदकाचा आकार असाच द्यायचा आहे हाताने. आणि इथे मी किचनमध्ये चिमटा वापरत असते रेसिपीसाठी, तर ती मी त्यांनाच तुम्हाला कळ्या पाडून दाखवणार आहे. एकदम आकर्षक अशा कळ्या आणि सोप्या पद्धतीनं बनवलेल्या आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी सर्व modak तयार करून घेणार आहे. आता इथे सर्व modak तयार झालेले आहेत. आता तुम्हाला एक शेवटचा एक modak असाच बनवून दाखवते. आणि अशा पद्धतीने चिमट्यानं कळ्या पाडून घ्यायच्यात. थोडंसं चिमट्याला तूप लावायचे पुढच्या बाजूला. बघू शकता एकदम छान असे modak तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला एक गुलाबाची कळी करून दाखवणार आहे. यासाठी मी इथं थोडंसं पीठ जास्त घेतलेलं आहे आणि लाटून घ्यायचे. पोळपाटाला थोडं तूप लावलेलं आहे. तर मी ह्याच्यात 3 लाट्या तयार करून घेणार आहे. वाटीने किंवा ग्लासनं कट करून घ्यायचे असं. 3 लाट्या तयार करून घेतल्यात. तर 3 लाट्या अशा एकावर एक ठेवायच्यात आणि थोडंसं सारणमध्ये भरायचे आणि असं एक बाजू अशी दुमदुमून घ्यायची आणि असा रोल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान. आणि थोडंसं वरचा भाग असा पलटी करून घ्यायचा आहे आणि गुलाबाची कळी तयार झालेली आहे, बघू शकता. आता मी चाळणीत ठेवून वाफवून घेणार आहे modak. 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचे आणि वाफवून घ्यायचे. तर तुम्हाला एकदा दाखवत आहे, एकदम छान असं वाफवून झालेले आहेत तयार.
बघू शकता. तर तुम्हाला एक modak काढून दाखवणार आहे. एकदम मऊसूद आणि एकदम टेस्टी असा तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.